मी नागसेन Haribhau Kamble, सहशिक्षक, महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय, वसमत. मी तसा रसिक आहे, जरी कवी नसलो, साहित्यिक नसलो, पण साहित्याचा रसिक आहे, चाहता आहे. म्हणून आपल्यासमोर माझे आवडते गझलकार इलाही जमादार यांची एक गझल आपल्यासमोर सादर करीत आहेत. गझलेचे शीर्षक आहे गस्त घालण्यासाठी. मी नजरेला खास नेमले गस्त घालण्यासाठी, मी नजरेला खास नेमले गस्त घालण्यासाठी, तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी, तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी. म्हणून तू झालीस माझी, माझी केवळ माझी, म्हणून तू झालीस माझी, माझी केवळ माझी. किती बहाणे केले होते तुला टाळण्यासाठी, किती बहाणे केले होते तुला टाळण्यासाठी. मी नजरेला खास नेमले गस्त घालण्यासाठी. घडी भराने मलूल होतो गजरा वेणी मधला, घडी भराने मलूल होतो गजरा वेणी मधला. खरे सांगतो खरेच घे हे हृदय माळण्यासाठी, खरे सांगतो खरेच घे हे हृदय माळण्यासाठी. मी नजरेला खास नेमले गस्त घालण्यासाठी, तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी. गुपचुप गुपचुप येऊन भेटत असते, गुपचुप येऊन भेटत असते तुझी आठवण मजला, गुपचुप येऊन भेटत असते तुझी आठवण मजला. तिचा दिलासा मला पुरेसा आहे जगण्यासाठी, तिचा दिलासा आहे पुरेसा मला जगण्यासाठी. मी नजरेला खास नेमले गस्त घालण्यासाठी, तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी.
कधी कवडसा बनून यावे तुझ्या घरी एकांती, कधी कवडसा बनून यावे तुझ्या घरी एकांती, उघड झाप करशील मुठीची, उघड झाप करशील मुठीची मला पकडण्यासाठी. मी नजरेला खास नेमले गस्त घालण्यासाठी. तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी. तू म्हणजे ग फूल उमलते, तू म्हणजे ग फूल उमलते, गंध तुझा मी व्हावे, दवबिंदू व्हावेसे वाटे तुला स्पर्शिण्यासाठी, दवबिंदू व्हावेसे वाटे तुला स्पर्शिण्यासाठी. तुझी साधना करता करता अखेर साधू झालो, तुझी साधना करता करता अखेर साधू झालो. निर्मोही हा झाला इलाही, निर्मोही हा झाला इलाही, तुला मिळविण्यासाठी. मी नजरेला खास नेमले गस्त घालण्यासाठी. तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी, तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी, तुला वाटते ती भिरभिरते तुला पाहण्यासाठी, तुला पाहण्या.